बातमी आहे पावसासंदर्भात. मुंबईसह उपनगरात पावसाला सुरुवात झाली आहे. सखल भागांमध्ये आता पाणी साचायला सुरुवात झाली आहे. हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मुंबईसह उपनगरात पावसाला सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे. सखल भागांमध्ये आता पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मुंबईत पावसाची संततधार सुरूच आहे. हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मुंबईसह उपनगरात पावसाची हजेरी. आपले प्रतिनिधी मनोज दाळकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. मनोज, आता पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई उपनगरामध्ये सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण बघितलं पावसाने सकाळपासून बॅटिंग करायला सुरुवात केलेली आहे. सकाळपासून जोरदार पाऊस हा मुंबई आणि मुंबईच्या उपनगरामध्ये पडत आहे आणि हवामान खात्याकडनं देखील मुंबईला ऑरेंज अलर्ट हा देण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं या पावसामुळे सकाळी जाणाऱ्या चाकरमान्यांची पूर्णपणे तारांबळ उडालेली आहे आणि त्याचबरोबर आपण बघितलं शाळकरी मुलांना देखील मोठ्यापणे त्रास व्हायला लागलेला आहे. आपण बघितलं सर्व शाळकरी मुले भिजत आपला रेनकोट घालून हे आपण बघितलं तर शाळेमध्ये जात आहेत आणि आपण बघितलं यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघितलं जे सकाळी चाकरमानी असतात त्यांची ही तारांबळ उडालेली आहे. आणि आपण बघितलं मुंबईच्या सगळ्या भागामध्ये देखील पाणी साचायला देखील सुरुवात झालेली आहे. आणि आपण बघितलं यावेळी जे आपली वाहतूक सेवा आहे ती कुठे कुठे धीम्या गतीने आता सुरू झालेली आहे. त्यांना धीम्या गतीने वाहतूक सेवा ही होत आहे आणि आपण बघितलं याचा परिणाम देखील कुठेतरी रेल्वेवरती पडलेला आहे. रेल्वेची सेवा कुठेतरी देखील मध्य रेल्वेची आपण बघितलं पाच ते सहा मिनिटं उशिरा आहे आणि आपण बघितलं वेस्टर्न रेल्वेची सेवा देखील पाच ते सहा मिनिटं ही उशिराने धावत आहे.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
नीलम.